नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, खूप दिवस झाले आपल्या या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड मी केले नव्हते, कारण खूप असं बिझी रुटीन होतं, खूप काम म्हणजे ब्लाऊजचं पण काम होतं आणि दुसरी पण कामं होती, त्याच्यामुळं मला एडिट करायला वेळच भेटला नाही, त्याच्यामुळं मी व्हिडिओ अपलोड केलं नव्हतं. तर खूप दिवसानंतर आज व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. तर बघा, मी खूप सारे असे डिझाईनचे ब्लाऊज ह्या 2 दिवसात जे जे शिवलेत ते तुम्हाला दाखवते. तर हा जो ब्लाऊज आहे याला बघा इथं फुगाबाही केलेली आहे अशी, आणि खालच्या साईडला म्हणजे जी लेस येते ब्लाऊज पीसला जी लेस येते तीच इथं मी वापरलेली आहे आणि फुगाबाही केलेली आहे. आणि पूर्ण असं ब्लाऊजला म्हणजे सिंपल प्लेन गोल गळाच काढलेला आहे आणि पूर्ण ब्लाऊजला लेस लावलेली आहे. आणि हा कटोरी ब्लाऊज आहे. तर इथं पुढच्या साईडला पण अशी गळ्याच्या आकाराला फक्त दोन्ही साईडला पण मी अशी लेस लावलेली आणि नॉट लावलेली आहे. तर हा ब्लाऊज शिवलेला आहे. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज, तर याला बघा पाठीमागच्या साईडनं अशी डिझाईन केलेली आहे. तर बघा या पद्धतीनं अशी पाठीमागच्या साईडनं डिझाईन केले, तुम्हाला व्यवस्थित दाखवते. हे बघा अशी डिझाईन केलेली आहे आणि नॉट लावलेले आहेत. आणि हे जे बटन आहे ते मी साडीच्याच कपड्याचं तयार केलेलं आहे आणि ते लावलं आहे. तर बाही बघा या पद्धतीनं बाही स्टिच केलेली, खूप छान. ह्या बाहीचा तर खूप ट्रेंड आहे सध्या. बघा या पद्धतीनं ही जी बाही आहे ती मी स्टिच केलेली आहे. आणि हे जे बटन आहे ते मी असं विकत आणून लावलेलं आहे, शो बटन. या पद्धतीनं हे असं डिझाईन केलेली आहे. हा ब्लाऊज शिवलेला आहे. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आहे. तर याला बघा हे सगळे कटोरी ब्लाऊजच आहेत. पुढच्या साईडनं हे कटोरी ब्लाऊजच आहेत सगळे कटोरी. आणि इथं बाहीला बघा या पद्धतीने मी असं हे बघा तुम्हाला दिसत असेल अशी मी अशा पाकळ्या करून याला मणी जोडलेले आहेत, अशी डिझाईन केलेली आहे बाहीला. आणि पाठीमागच्या साईडनं बघा, पाठीमागच्या साईडनं बटरफ्लाय डिझाईन केलेली आहे. अगदी 5 मिनिटात डिझाईन तयार होते. तर काय केलं तर मी पंचकोनी गळा काढलेला आणि त्याला खालीही अशी बटरफ्लायची डिझाईन केलेली आहे. खूप छान डिझाईन ही दिसते. तर बटरफ्लायला सुद्धा नॉट लावून खाली कपड्याचीच लटकन केलेली आहे. तर हा एक ब्लाऊज मी इथं डिझाईनचा शिवला. त्याच्यानंतर हा ब्लाऊज, तर या ब्लाऊजला लटकन जे आहे ते कपड्याचे नाहीत लावले मी.
तर हे कस्टमरनेच आणून दिलेलं होतं, तर ते मी लावलेलं आहे याला नॉड आणि लटकन. तर याला सुद्धा छान अशी अगदी म्हणजे कमीत कमी वेळेत जी डिझाईन तयार होईल तीच डिझाईन मी इथं केलेली आहे. बघा तुम्हाला दाखवते. हे बघा, सिंपल गोल गळा केलेला आहे आणि कापणी करून इथं असं बघा या पद्धतीने अशी डिझाईन केलेली आहे. त्याच्यानंतर हा एक गळा, याला पण सेम बटरफ्लायची डिझाईन केलेली आहे, कारण या कस्टमरचं बघून या कस्टमरला पण तशीच डिझाईन पाहिजे होती त्याच्यामुळं. आणि याला पण मी नॉड लटकन लावलेला आहे. हे बघा या पद्धतीने. पण ही डिझाईन जी आहे ती पान गळा काढलेला आहे आणि त्याच्यावरती डिझाईन केलेला आहे. तर तुम्हाला कशा वाटल्या डिझाईन, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.